मदतीचा हात दिलाय. 21 लाख शेतकऱ्यांना 1356 कोटींचं वाटप होणार आहे. अतिवृष्टीची नुकसान भरपाई सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. जुलै आणि ऑगस्टमधील नुकसानीसाठी 1339 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. सप्टेंबरमध्ये झालेल्या
आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाचा, महत्त्वाचा म्हटलं तरी काही हरकत नाही. पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. पीक विमा अखेर आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झाला. एक नाही तर तीन असे मोठे निर्णय सरकारने घेतल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. आलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असे तीन टप्पे आता जारी केले असून या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता पैसे टाकण्यात येणार आहेत. यामध्ये 15 जिल्हे व 58 तालुके पहिल्या यादीसाठी निवडलेले असून जर तुमच्या जिल्ह्याचं या यादीमध्ये नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आता तीन योजनेचे पैसे म्हणजे पीक विमा, नुकसान भरपाई व अनुदानाचे पैसे आता डायरेक्ट खात्यावरती जमा होतील. मात्र हे पैसे सर्वांना भेटणार नसून जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही तात्काळ करून घेतली तर तुमच्या बँक खात्यावरती आता या ठिकाणी अनुदानाचे 10,000 रुपये, पीक विम्याचे 17-18 हजार रुपये, तर नुकसान भरपाईचे पण 17 ते 18 हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट जमा होतील. जर तुम्हाला हे सर्व पैसे पाहिजे असेल तर त्यासाठी आता तुम्हाला ती दोन कामे करावी लागणार आहे. सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याकरिता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती रोजची रोज बघायला मिळणार आहे. तर चला पाहूयात आता सर्व काही संपूर्ण महत्त्वाची अपडेट. तर बघा, या ठिकाणी अखेर निर्णय झालेला असून सरकारच्या माध्यमातून पूर्ण पैसे आता जाहीर झालेले आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पीक विमा नुकसान भरपाईचा हा टप्पा सरकारने आता जाहीर केल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला दिलासा मिळतोय. 15 जिल्हे 58 तालुके यादीमध्ये सरकारने आता स्पष्टपणे टाकलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, सरकारचं म्हणणं आहे की आता हे पैसे आम्ही जे आहे ते शेतकऱ्यांना देण्यासाठी डीबीटीची प्रक्रिया सुरू करत आहोत. म्हणजेच की शेतकरी बांधवांच्या बँकेमध्ये हे डीबीटीच्या माध्यमातून आता टोटल पैसे तीन योजनाचे जाणार आहेत व शेतकऱ्यांनी आता 2 ते 3 दिवसाच्या आत ही दोन कामे करून घ्यावी. म्हणजे सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्हाला करायची आहेत. जर ही कामे केली नाही तर तुम्हाला हे पैसे भेटायचे नाहीत. मग अनुदान पण भेटायचं नाही, पीक विमा पण भेटायचा नाही. मग आता तुम्हाला जर पीक विमा, नुकसान भरपाई व अनुदानाचे पैसे पाहिजे असतील तर आता 2 ते 3 दिवसाच्या आत सरकारने सांगितलेली दोन कामे करा. म्हणजे तुमचं नाव काय होईल, सर्व योजनांच्या यादीमध्ये येईल व यादीत नाव आलं की सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती तीन योजनाचे पैसे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून कोणत्याही क्षणी जमा होऊन जातील. मग आता नेमके कोणती दोन कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची माहिती याच व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी आपण काय करूयात तर कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत व कोणत्या 58 तालुक्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत त्यांची यादी आता बघण्याचं काम करूयात. या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून 15 जिल्हे व 58 तालुके निवडण्यात आलेले आहेत. आता या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, सर्व माहिती बघायला मिळेल. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. तर बघा आता या ठिकाणी लक्ष द्या, सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी या ठिकाणी बघणार आहोत. यादीत तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का ते लक्ष देऊन तुम्हाला आता बघायचं आहे. म्हणजे जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट बँकेच्या खात्यात पैसे जमा होतील. आलेल्या माहितीनुसार बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर पीक विम्याची घोषणा झालीच. एक नव्हे तर आता 3 योजनेचे पैसे बँक खात्यावरती जमा होणार आहेत. काळजी करण्याचे कारण नाही असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी आता सुखावलेला आहे. टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता टाकण्यात येणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता डायरेक्ट पैसे आम्ही शेतकऱ्यांना देत आहोत असं देखील सरकारने सांगितलं आहे. तर आता पहिला जिल्हा, दुसरा जिल्हा, तिसरा जिल्हा, चौथा जिल्हा अशी जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. आता यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे जमा होऊन जातील. तर चला आता या ठिकाणी बघा, हे 15 जिल्हे आहेत. या 15 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे 17,000 रुपये, काहींना 18,000 मिळतील, काहींना 12,000 रुपये मिळतील अशी रक्कम वाटप होणार आहे. त्यानंतर नुकसान भरपाईचे 17 ते 18,000 रुपये व 10,000 रुपयांचं रब्बीचं अनुदान हे प्रत्येकी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता टोटली जमा होणार आहे. त्यामुळे कुणालाच कसलीच काळजी चिंता करत बसण्याची काही गरज पडणार नाही असं देखील सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे आता काळजी करू नका, चिंता करू नका, टोटल तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होऊन जातील, तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल. तर चला आता यादीमध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटप सुरू करत आहे त्यांची यादी बघणार आहोत. व प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विमा नुकसान भरपाईची बातमी नक्की दिली जाईल. तर चला आता जिल्हे व तालुक्यांच्या याद्या 2 मिनिटाच्या आत आपण बघूयात. तर बघा आता या ठिकाणी याद्यामध्ये जिल्हे तालुके आता जाहीर झालेले आहेत व या ठिकाणी बघा सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा लातूर जिल्हा. जर तुम्ही या लातूर जिल्ह्यातील असाल तर बघा लातूर जिल्ह्याचं नाव पण 15 जिल्ह्यांच्या यादीत आलेलं आहे. या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता 12,000 रुपयांपासून 18,000 रुपयांपर्यंतची पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. म्हणजे काहींना 12,000 रुपयांचा पीक विमा मिळेल, काही शेतकरी बांधवांना 13,000 रुपयांचा पीक विमा मिळेल, तर काहींना 18,000 रुपयांचा पीक विमा मिळेल. हा टोटल पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊन जाईल. त्यामुळे काळजी करत बसू नका. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता आपल्याला बघायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तर बघा आता लातूर जिल्ह्यामध्ये पण आम्ही पैसे टाकत आहोत असं सरकारने सांगितलं आहे व 10,000 रुपयांचं अनुदान देखील आता डायरेक्ट शेतकऱ्यांना मिळणार आहे. काल बऱ्याच जणांना मिळालं, ज्यांना मिळालं नसेल त्यांना आज, उद्या व परवा म्हणजे असं 3 दिवसात पूर्णपणे मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही काळजी चिंता करणं आता सोडून द्या, डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे मिळतील ती पण यादी आलेली आहे. तर या ठिकाणी बघा यानंतरचा तालुका पण जाहीर झालेला आहे, तो म्हणजे निलंगा तालुका. बघा, या तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे वाटप होणार आहेत. मात्र शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आता प्रत्येकाने ही दोन कामे करावी लागणार आहेत. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला कोणतेच पैसे भेटणार नाहीत, कारण की तुमचं नाव यादीतच येणार नाही. मग आता तुम्हाला वाटत असेल आपल्याला पण सर्व योजनांचे पैसे भेटायला पाहिजे, तर मग आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे करून घ्या. मग नेमकी कोणती दोन कामे आहेत आता त्याबाबतची पण माहिती तुम्हाला एका मिनिटाच्या आत सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, तुमचे तीन मोठे फायदे होतील. तीन मोठे फायदे कोणते तर इकडे बघा, पहिला फायदा होणार आहे 10,000 रुपयांचं अनुदान मिळेल, ते पण पहिल्या यादीत तुमचं नाव येईल व सर्वात आधी पैसे मिळतील. दुसरा फायदा होणार आहे तुम्हाला 15,000 रुपयांपर्यंत पीक विमा मिळेल, काहींना 18,000 रुपयांपर्यंत मिळेल. तिसरा फायदा होणार आहे 17 ते 18,000 रुपयांची नुकसान भरपाई पण जमा होईल. म्हणजे बघा, एक नाही तर असे तीन मोठे फायदे तुमचे होणार आहेत. मग आता तुम्हाला पण 10,000 रुपयांचं अनुदान पाहिजे असेल, 15 ते 18 हजाराचा पीक विमा, नुकसान भरपाई 18 ते 17,000 रुपयांची पाहिजे असेल तर त्यासाठी आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला लक्ष देऊन व्हिडिओ पाहत चालायचा आहे. त्यापूर्वी या ठिकाणी बघा, आता पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे व तालुके जाहीर झालेले आहेत. आता त्यांची यादी बघूयात, त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची माहिती लगेच आपण पाहूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ पाहत चला. तर या ठिकाणी बघा, आता पैसे वाटपासाठी सरकारने निर्णय केलेला आहे. आता पुढील प्रमाणे या ठिकाणी जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्याने शेतकरी बांधवांना चांगला दिलासा मिळत आहे. तर बघा, आता पुढील क्रमांकाचा तालुका निलंगा आहे, त्यानंतर उदगीर तालुका. जर तुम्ही उदगीर तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून डायरेक्ट आता 17,000 रुपयांपासून ते 18,000 रुपयांपर्यंतची पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. टोटली शेतकरी बांधवांनो तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, त्यामुळे काळजी करणं आता सोडून द्यावं लागेल. उदगीर तालुक्यात देखील हे पैसे पूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरकार सोडत असल्याने प्रति शेतकरी 10,000 रुपये पण अनुदानाचे मिळतील, 17,000 रुपये पीक विम्याचे मिळतील व नुकसान भरपाईचे 18,500 रुपये टोटल पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मिळतील. यामध्ये आता उदगीर तालुका आहे. उदगीर तालुका झाल्यानंतर पुढील क्रमांकाचा तालुका औसा तालुका आहे. तर बघा, या औसा तालुक्यातील पण शेतकऱ्यांना आता डायरेक्ट पैसे भेटणार आहेत, काळजी करण्याचं कारण नाही. व त्यापूर्वी महत्त्वाची माहिती म्हणजे सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी आलेली आहे. तर बघा, सरकारचं काय म्हणणं आहे, तर सरकारने आता सांगितलं आहे की सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तीन मोठे निर्णय झाले. यामध्ये पहिला निर्णय कोणता आहे व कोणत्या 15 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत हे देखील आता जाहीर झालेलं आहे व कशाबाबत निर्णय आहे याबाबतची देखील माहिती आलेली आहे व शेतकऱ्यांना 10,000 रुपये भेटणार व तिसरा निर्णय 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप होणार आहेत. मग नेमके ते 15 जिल्हे कोणते आहेत याबाबतची सर्व माहिती आता सरकारने दिलेली आहे व तीन निर्णय कोणते झाले तर यामध्ये पहिला निर्णय रब्बी अनुदान 10,000 रुपये वाटपाला सुरुवात करण्याचा निर्णय घेण्यात आले. या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला दिसत असेल इथे काय लिहिलेलं आहे, तर बघा रब्बी अनुदान 10,000 रुपये वाटपाला सुरुवात होणार असा निर्णय सरकारचा पहिला बघायला मिळत आहे व हे 10,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला भेटणार आहेत. मात्र सरकारने सांगितलेली ती दोन कामे तुम्हाला करावी लागणार आहेत व नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघा दुसरा निर्णय सरकारने घेतलेला आहे. 12,000 रुपयांपासून 18,000 रुपयांपर्यंत पीक विमा म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून आता दुसरा महत्त्वाचा असा निर्णय जाहीर झाला आहे की त्या निर्णयाच्या माध्यमातून तुम्हाला 12,000 रुपयांपासून 18,000 रुपये पीक विम्याचे पण मिळू शकतात. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करण्याची आता गरज पडणार नाही, कारण की हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतरचा तिसरा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे तो म्हणजे नुकसान भरपाईचे उर्वरित वाटप यामध्ये होणार असून 15,000 रुपयांपासून ते 22,000 रुपयांपर्यंत ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून तसा दिलासा देणारा निर्णयच आता जाहीर झालेला आहे असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. पीक विमाची यादी देखील आता सरकारने सुरू केलेली असून डायरेक्ट जिल्हा यादी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता जाहीर झालेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. यानंतरचा निर्णय आता तो झालेला आहे 58 तालुक्यांमध्ये पैसे वाटपाचा. 15 जिल्हे व 58 तालुके सरकारने निवडलेले असून या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाई व अनुदान हे तिन्ही योजनांचे पैसे आता जमा होणार आहेत. तर चला यादीत नेमके आता कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, आता त्यांची यादी आपण बघूयात. तर बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. यामध्ये आता सरकारने निर्णय जारी करत आता शेतकरी मित्रांनो पुढील तालुके जिल्हे देखील या ठिकाणी स्पष्ट केले आहेत. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा तालुका पण जाहीर झालेला आहे. तर यामध्ये बघा पुढील क्रमांकाचा तालुका उमरखेड तालुका. उमरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना काळजी करायची नाही, आता पैसे जमा होणार असून डायरेक्ट डेबिटीतून पैसे येणार आहेत. त्यानंतर झरी जामणी, आता झरी जामणी तालुका यवतमाळमध्ये येतो. या तालुक्यात देखील डायरेक्ट पैसे बँक खात्यात जमा होणार आहेत, कोणालाच काळजी करायची नाही. या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. त्यानंतर घाटंजी, त्यानंतरचा आर्णी तालुका. बघा घाटंजी तालुक्यात पैसे येणार आहेत, त्यानंतर आर्णी तालुक्यात येणार आहेत, त्यानंतर केळापूर. आता या केळापूर तालुक्यात देखील डायरेक्ट पैसे जमा होणार असून 1000 शेतकऱ्यांनी 1000 रुपये देऊन जो पीक विमा भरला आहे आता त्याचा फायदा शेतकऱ्यांना अखेर होणार आहे. यामध्ये केळापूर तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर कळंब तालुका हा यवतमाळ जिल्ह्यातील तालुका असून कळंब तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना आता पैसे भेटणार आहेत. काळजी करू नका, डायरेक्ट आता 17-18 हजार रुपयांची नुकसान भरपाई जमा होईल, पीक विम्याची पण जमा होतील. हे टोटल पैसे तुम्हाला सरकारच्या माध्यमातून वाटप आता केलं जाणार असल्याने तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा तालुका दारव्हा तालुका. बघा आता दारव्हा तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं असून या तालुक्यातील राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पण आनंदाची बातमी आलेली आहे. आता पूर्ण पैसे जमा होणार आहेत. तर चला आता पुढच्या यादीतील जिल्हे तालुके आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघा आता डिग्रस तालुका, डिग्रस तालुक्यात देखील पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर तालुक्यांच्या यादीमध्ये नेर तालुक्याचं नाव आलेलं आहे. नेर तालुक्यामध्ये पीक विमा आता जाहीर झालेला आहे व अनुदानाचे पैसे वाटप सुरू झालेले आहे. त्यानंतर पुसद तालुका, पुसद तालुक्याचं पण नाव यादीत जाहीर झालेलं असून पैसे वाटपाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर बाबुळगाव, बाबुळगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटली पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर यवतमाळ तालुका, यवतमाळमध्ये देखील डायरेक्ट पैसे बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे आता काळजी करत बसण्याची गरज नाहीये. या ठिकाणी देखील पूर्ण पैसे वाटप आम्ही करणार आहोत असं सरकारनं सांगितलं आहे. त्यानंतर महागाव तालुका, महागावमध्ये देखील पैसे पूर्ण आता जमा होणार आहेत. त्यानंतर मारेगाव, मारेगावमध्ये देखील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून डायरेक्ट पैसे देण्याच्या सूचना काढलेल्या आहेत व टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोडण्यात येणार आहेत. त्यानंतर राळेगाव वणी या ठिकाणी देखील पैसे आता वाटप बघायला मिळत आहे. राळेगाव तालुक्यात देखील शेतकऱ्यांना 17 ते 18 हजार रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे व वणी तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटली पैसे आता हे जमा होणार आहेत. तर चला, पैसे वाटप होणार आहे. आणखीन पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची पण यादी आपण बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत पहा. तर इकडे बघा, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाच्या याद्या सर्व काही तर आलेलं आहे. त्यापूर्वी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. तर बघा, आणखीन 20,000 कोटींच्या मदतीचा GR कृषी मंत्री दत्ता भरणे यांची माहिती. केंद्राकडून ही मदतीची अपेक्षा. आलेल्या माहितीनुसार अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास पैसे सुरू झालेले आहेत. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. यामध्ये 20,000 कोटींच्या मदतीचा GR सरकारने आता जारी केलेला आहे. कृषी मंत्री भरणे यांची माहिती असून केंद्राकडून ही मदतीची अपेक्षा आता बघायला मिळत आहे. मुंडवा प्रकरणावर देखील त्यांनी भाष्य करणे टाळले होते. मात्र ते म्हटले की आता 20,000 कोटींच्या मदतीचा GR काढलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी राज्य सरकारने 20,000 कोटी रुपयांची मदत जाहीर केली असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत त्याबाबतची देखील माहिती आलेली असून आता तो व्हिडिओ येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तसेच आता अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार सर्व काही याद्या व कोणती दोन कामे शेतकरी मित्रांनो करायची आहेत. तर पहिलं काम eKYC व दुसरं काम आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न मोबाईल नंबरशी लिंक करा, काही अडचण राहणार नाही. आता उर्वरित राहिलेली माहिती येणाऱ्या व्हिडिओ देणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.